मी शिवाजी महाराजांसाठी केलंय, दोन फटके त्याला मारले तर मारलेच, मी खोटं बोलणार नाही. जे केलंय ते मान्य करणार सगळ्या सोशल मीडियावर, अख्ख्या श्रीरामपुरात. आणि काय दाखल करायचं ते करा, पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करा, काय करायचं ते करा. मी जामीन सुद्धा घेणार नाही महाराजांसाठी. मी सर्वस्वी काही पण करील, माझा जीव पण अर्पण आहे महाराजांसाठी. पार शिवाजी महाराजांबद्दल असा अपशब्द का वापरतो, अरे का रे का करतो? तो म्हणे का तुझा बाप लागतो का म्हणे तो, असं बोलला. त्याच्यामुळे माझा अजून राग अनावर झाला. मग मी त्याला 2-3 फटके तिथं बेलापूर रोडला मारले मी त्याला त्या ठिकाणी. जे चुकीचं केलंय ते चुकीचं आहे, जे बरोबर आहे ते बरोबर आहे. त्यांनी
समोर हे म्हणायचे चौकात बसवा शिवाजी. साहेब म्हटले ठीक आहे. समोर हे म्हणायचे चौकात बसवा शिवाजी. साहेब म्हटले ठीक आहे. मुस्लिम बांधव सुद्धा म्हटले आमची काहीच हरकत नाही, आम्ही वर्गणी देतो, बसवा चौकात शिवाजी चौकामध्ये. मुस्लिम बांधव सुद्धा म्हटले आमची काहीच हरकत नाही, आम्ही वर्गणी देतो, बसवा चौकात शिवाजी चौकामध्ये. सुखदुःखात पुढचा एक उमेदवार आहे, तो जातो शिवाजी महाराजांच्या पुतळ्या तिथं अशी मिशा अशा लांब उभा राहतो. 40 वर्ष ससानेंनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा का नाही बसवला? तो आणि घ्या लाज आहे का काही? अरे हा? तुम्ही 20 वर्ष होते ना सत्तेत साहेबांबरोबर, तुम्हाला नगरसेवक केलं, तुम्हाला उपनगराध्यक्ष केलं, तुम्हाला प्रतिष्ठा दिली, तुम्ही बिल्डर झालात, तुम्ही पुण्या मुंबईच्या भावात गाडी विकले, फ्लॅट विकले, आणि आज तुम्ही म्हणता की पुतळा त्या काळात का नाही बसला? अरे ससाने साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा तयार करून आणला, पूर्णाकृती. साहेबांची इच्छा होती की थोर पुरुष हे समाजाला मार्ग दाखवणारे असतात, त्यांच्या पराक्रमाचा, त्यांच्या कामाचा आदर्श घेऊन पिढ्या घडत राहाव्यात म्हणून स्मारक करावीत. त्यावेळेला आता हे होते जे समोर, हे म्हणायचे चौकात बसवा शिवाजी. साहेब म्हटले ठीक आहे. मुस्लिम बांधव सुद्धा म्हटले आमची काहीच हरकत नाही, आम्ही वर्गणी देतो, बसवा चौकात शिवाजी चौकामध्ये. परंतु एनओसी मिळत नव्हते रस्त्यावरती बसवायला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्याही ठिकाणी ती जागा फॉरेस्टची होती, ती डिफॉरेस्ट करण्याचा प्रयत्न ससाने साहेबांनी केला, पाठपुरावा केला, आणि नेमकी नंतरच्या काळात सत्ता गेली. अरे एवढा त्रास झाला, ज्यांना आमदार केलं ते पण साहेबांच्या बसून फुटून बाजूला गेले, विरोधात गेले, नगरपालिका गेली. आणि साहेबांना वाईट वाटायचं की आपण या जनतेला अशी सवय लावली की तुम्ही या काम सांगा, तुमचं लगेच फोन लावून काम करायचं. आता ह्या लोकांचे प्रश्न कोण सोडवणार? त्याच्याकरता त्यांची शेवटच्या दिवसापर्यंत तळमळ होती, तगमग होती. माझी तुम्हाला विनंती आहे, ससाणे साहेबांनी या शहराच्या विकासात काम केलं का नाही? मान्य आहे ना? केलं ना? या शहरावर त्यांचे उपकार आहेत का नाही? मग त्या उपकारातून त्यांनी केलेल्या कष्ट.